कुमारी तनिषा बोरमणीकर ठरली राज्यात 12वीमध्ये पहिली. 12वीत मिळवले 100पैकी 100%. राज्यात 12वीमध्ये पहिली येणारी मुलगी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आहे. तनिषा सागर बोरमणीकर असं 100% मिळवणाऱ्या मुलीचं नाव आहे. तनिषा बोरमणीकर 100पैकी 100% घेऊन आलेली राज्यातील पहिली मुलगी आहे. तनिषा बोरमणीकर ही बुद्धिबळपटू आहे. तिने 12 वेळा बुद्धिबळामध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं आहे. तनिषाच्या या यशाबद्दल तिच्या पालकांना खूप अभिमान वाटतो.
ॲक्च्युली तनिषा आम्हाला एक्सपेक्टेड होतंच तिला 95 96च्या वर मिळतीलच, पण राज्यात प्रथम येईल हे थोडं खूपच छान वाटलं ऐकून. तशी ती नॅशनल चॅम्पियन आहे बुद्धिबळाची. आत्तापर्यंत ती बुद्धिबळामध्ये तिने भारताला 12 वेळेला रिप्रेझेंट केलं आहे आणि अंडर सब 16 आणि सब ज्युनियरमध्ये ती नॅशनल चॅम्पियन आहे. तशी ती अभ्यासामध्ये तेवढीच एक पाठी म्हणल्यासारखी चालेल. ती असं वाटत नाही की ती खूप वेळ, आपल्याला वाटतं की खूप वेळ अभ्यास करते असं नाही, पण ती जेवढा वेळ करते त्याच्यात 100% देते तिचं. त्यामुळे 100% तिला गुण आणि सर्वप्रथम राज्यात आल्यावर ऐकून खूपच आनंद वाटला सर.
पुढं
आणि पुढे ती आता CAची तयारी करते. CAची एक्झाम आहे तिची जूनमध्ये, CA फाउंडेशनची. ॲज अ डिग्री म्हणून ती चार्टर्ड अकाउंटंट हा कोर्स तिने निवडलेला आहे. तिची आई पण चार्टर्ड अकाउंटंट आहे आणि पुढं तिचा इंटरेस्ट कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आहे. असं IPS किंवा IASमध्ये तिचा इंटरेस्ट आहे.
हा निकाल आपण कशावर बघितला आणि बघितल्यानंतर कसं वाटलं आपल्याला?
हा निकाल आम्ही स्टेट गव्हर्नमेंटची जी साईट आहे ऑनलाईन पेपरमध्ये जी दिली होती त्याच्यावर बघितला आणि खूपच आनंद झाला एकदम 100पैकी 100 मार्क बघून.
अर्थातच आनंद वाटतोय, पण नेहमी आम्ही तिचे चेसमधलंच यश अनुभवत होतो. यावेळेस अकॅडमिक्समधलं एवढं म्हणजे एकदम राज्यामधलं एवढं छान उत्तुंग 100पैकी 100 एवढं यश तिला मिळतंय, त्याच्याबद्दल खूप अतीव आनंद होतोय आणि नेहमीच तिच्याबद्दल अभिमान आहे, तो अभिमान वाटतोय खूप तिच्या आईवडील असण्याचा.
12वीमध्ये वर्षभर तर मला एवढा वेळ नाही मिळाला अभ्यास करायला, कारण मी चेस खेळते, त्यामुळे माझे टुर्नामेंट्स होत्या. मी शेवटचा 1-1.5 महिना मात्र नीट अभ्यास केला. त्याच्यात मी 1 ते 2 वर्ष आधीचे क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केले बोर्डाचे. त्यामुळे मला खूप मदत झाली. म्हणजे माझा पोर्शन पण कंप्लीट झाला, मला प्रॅक्टिस पण झाली बोर्डात कोणत्या पद्धतीने लिहायची. आणि मी दिनक्रम ॲज सच नाही करायचे, पण मी टार्गेट ठेवायचे की एवढं आज मला करायचं आहे. त्यामुळे मग त्याला मला 6 तास लागतील, 10 तास लागतील, 2 तास लागतील, पण तेवढं करून मी संपवायचे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.